नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. एप्रिल महिना सुरू झालाय आणि काय भयानक उकडायला लागलंय. अंगाची अक्षरशः लाही लाही होते. असं वाटतंय की वरुण राजानं प्रसन्न व्हावं आणि पावसाची एखादी तरी सर यावी. या वाक्यामध्ये मी तुम्हाला आजच्या देवतेविषयीची हिंट दिली. तुम्ही माझी व्हिडिओ मालिका पाहत आहात, त्याला भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी शतशः आभारी आहे. देवांनो, माझा आवाज जरा बसलाय, त्यामुळे आजच्या भागामध्ये जरा सांभाळून घ्या. आपल्या सगळ्यांना कथा ऐकायला खूप आवडतात, त्यामुळे या व्हिडिओची सुरुवात बाळकृष्णाच्या एका लीलेपासून करूया. कथा आहे गोवर्धन पर्वताची. चांगला पाऊस पडावा म्हणून ब्रजवासी इंद्राची पूजा करत असतात. त्यावेळेला तो लहानगा कृष्ण त्या लोकांना विचारतो की पाऊस पाडणं हे तर इंद्राचं कर्तव्य आहे, मग त्याच्यासाठी त्याची पूजा का करायची? पूजा जर करायची असेल तर त्या गोवर्धन पर्वताची करा किंवा गोधनाची करा, कारण या दोन्ही गोष्टी आपलं पालन पोषण करतात. कृष्णाचा युक्तिवाद अगदी बिनतोड होता, त्यामुळे ब्रजवासींनी त्याचं ऐकलं आणि त्यांनी इंद्राची पूजा थांबवली आणि ते गोवर्धन पर्वताची पूजा करू लागले. साहजिकच इंद्र संतापला आणि त्यानं अतिवृष्टी सुरू केली. मग लहानग्या कृष्णानं त्याच्या करंगळीवरती गोवर्धन पर्वत उचलला आणि सगळ्या लोकांचं पावसापासून रक्षण केलं. त्यानंतर लोकांनी कृष्णाचा जय जयकार केला. या गोष्टीकडं फक्त कृष्णाची लीला या दृष्टीनं न बघता आणि एका वेगळ्या दृष्टीनं पाहूया. वैदिक देवतांना पौराणिक देवता मागे टाकू लागत असल्याचं सूतोवाच अशा प्रकारच्या कथा करतात. गोवर्धन पर्वताच्या कथेमध्ये कृष्णानं खरं तर दोन देवांना मागे टाकलंय. पहिला आहे तो इंद्र आणि दुसरा आहे तो वरुण. आज आपण वरुण या देवतेविषयी बोलणार आहोत. वेदांमधली वरुण देवता ही आजच्या वरुण देवतेपेक्षा खूप वेगळी आहे. ऋग्वेदामध्ये वरुणावरती 12 सूक्त आहेत, पण या संख्येवरती जाऊ नका, कारण ऋग्वेदामध्ये वरुणाची भूमिका अत्यंत निर्णायक आहे. हे जग चालतं कसं, हे विश्व निर्माण कसं झालं याचा अचंबा आजही माणसाला आहे. वैदिक काळातली स्थिती फारशी वेगळी नव्हती.
पण त्यांना एक माहीत होतं की हे विश्व काही कोणी ऑटो मोडवरती टाकलेलं नाही, तर हे जग काही विशिष्ट वैश्विक नियमांनी चालतं अशी वैदिकांची धारणा होती. चंद्रसूर्याची गती, सृष्टीचं जीवनचक्र, सजीवांचं जीवनचक्र, दिवस आणि रात्र अशा सगळ्या गोष्टी विशिष्ट नियमांनी होतात असं त्यांना वाटत होतं, अशी त्यांची श्रद्धा होती. या नियमांना वैदिकांनी ऋत असं नाव दिलं. हे वैश्विक नियम जर विश्वाला चालवणारे हे नियम आहेत तर ते नियमांचं पालन करणारा, करायला लावणारा ही एक देव असावा म्हणून त्यांनी वरुणाला ती भूमिका दिली. म्हणजे वरुण हा वैश्विक नियमांचं पालन करणारा देव आहे, वैश्विक नियमांचं पालन करायला लावणारा देवता आहे. त्यामुळे ऋग्वेदामध्ये वरुणाचं वर्णन ऋतस्य गोपा म्हणजे ऋतांचा रक्षक असं येतं. त्याला ऋतवान पण म्हटलं गेलंय. धृतव्रत असंही त्याचं नाव ऋग्वेदामध्ये येतं. नैतिक आणि भौतिक या दोन्ही शिस्तीचा वरुण हा देवता आहे. ऋत हे केवळ वृक्ष नियम नव्हते किंवा कायदे कानून नव्हते फक्त ते, तर त्यामध्ये जे जे नैतिक आहे, जे जे विवेकपूर्ण आहे, त्या सगळ्या गोष्टी ऋतांमध्ये होत्या. वैश्विक नियमांचं पालन करायला लावणारा देवता, लावणारी देवता ही कर्तव्य कठोरच असायला हवी. तिथं सौम्य स्वभाव उपयोगाचा नाहीये. त्यामुळे ऋग्वेदामध्ये वरुणाविषयी भीतीयुक्त आदर दिसतो. काही सुक्तांमध्ये वरुणाविषयीच्या भक्तीची कल्पनाही आपल्याला वाचायला मिळते. मागच्या भागात पाहिलं होतं की सूर्य हा विश्वाचा हेर आहे. ही हेरगिरी सूर्य कोणासाठी करतो? तर तो ती वरुणासाठी करतो. वरुण हा सूर्याच्या मार्फत किंवा सूर्याच्या नेत्रामधून विश्व पाहतो. ऋग्वेदामध्ये वरुणाचा चमकदार पोशाख, त्याचे घोडे असलेला रथ, त्याचा राजवाडा अशी इतर वर्णनं पण आहेत. वेदांमध्ये, ऋग्वेदामध्ये वरुणाला सतो अस्य राजा किंवा सम्राट असं म्हटलंय. त्याचं आणखी एक विशेषण खूप महत्वाचं आहे. वरुणाला असुर असं म्हटलं जातं. रूढार्थानं असुर म्हणजे दुष्ट राक्षस असं आपल्याला वाटतं, पण इथे असुर याचा अर्थ शक्तिशाली असा आहे. अथर्ववेदामध्ये त्याचं स्पष्टीकरण आपल्याला मिळतं, खुलासा मिळतो की वरुण हा अव्यवस्था आणि दुष्ट शक्तींना त्यांना त्याच्यावर मात करणारी मंत्रशक्ती आहे किंवा यातुशक्ती आहे.
वरुणाच्या शक्तीला माया असं नाव आहे. या शब्दाचा मूळ धातू मिमत आहे. याचा अर्थ निर्मिती करणं किंवा व्यवस्था लावणं. बघा, सगळ्या गोष्टी कशा फिरून वरुणाच्या भूमिकेकडे येत आहेत आणि त्याची भूमिका कोणती, तर व्यवस्था सांभाळणं, नियम सांभाळणं. यासाठी वरुणाकडं पाश आहे. नियमभंग करणाऱ्यांना वरुण शिक्षा करतो आणि ती भयंकर असते, अशी वर्णनं ऋग्वेदामध्ये आहेत. वरुणाचा कोप ज्यांच्यावरती होतो त्यांना जलोदर होतो असंही सुक्तांमध्ये म्हटलंय. वैदिक संस्कृती आणि इराणी किंवा पारशी संस्कृती यांच्यामध्ये खूप साम्यस्थळ आहेत. पारशी लोकांचा अवेस्ता हा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये अहुरमज्द अशा या देवतेचा उल्लेख येतो. हा अहुरमज्द ही वरुण देवतेसारखी देवता आहे. अहुर म्हणजे असुर आणि अहुरमज्द या देवतेचा सर्वात प्राचीन उल्लेख इराणमधल्या बेहुस्तीन या शिलालेखात आहे. हा शिलालेख इसवी सनापूर्वीचं 5वं शतक किंवा 4थं शतक आहे. ग्रीकांचा ज्यूस ही देवताही वरुण देवतेसारखीच आहे. वैदिक काळातला वरुण हा नंतरच्या काळामध्ये ऋत ही संकल्पना बदलल्यामुळे वरुणाचा धाक कमी झाला. जलांचा अधिपती ही भूमिका मात्र त्याची कायम राहिली. यातली गंमत अशी आहे की वरुण हा नियमांचा पालक पण आहे आणि तो जलांचा देव पण आहे. त्यामुळे त्याचं एकत्रीकरण आपल्याला कुठे झालेलं पाहायला दिसतं, तर वरुण जेव्हा आपण एखादं वचन देतो किंवा वचन घेतो किंवा दान देतो त्यावेळेला हातामध्ये जल घेणं हे वरुणाशी जोडलेली गोष्ट आहे. हीच गोष्ट मित्र या देवतेविषयी लागू होते. गंमत बघा की आज आपण मित्र जे म्हणतो, मित्र म्हणजे वचन पाळणारा आणि वचन निभावणारा म्हणजे मित्र. संस्कृतीचे धागे असे एकमेकांशी जोडलेले असतात. एकेकाळी विश्वावर वर्चस्व गाजवणारी वरुण ही देवता पौराणिक काळामध्ये केवळ जलदेवता म्हणून राहिली. पश्चिम समुद्राच्या पलीकडे विश्वावती ही त्याची नगरी आहे आणि वारुणी ही वरुणाची पत्नी आहे. 8 दिशा आणि उपदिशा यांचे रक्षक किंवा पालक म्हटले जाणाऱ्या ज्या देवता आहेत अष्टदिक्पाल, त्यांच्यामध्ये पश्चिम दिशेची रक्षक देवता म्हणजे वरुण देवता आहे. आत्ता तुम्हाला स्क्रीनवरती काही अष्टदिक्पालांचं अंकन दिसतंय, यात वरुण देवतेचं अंकनही तुम्हाला पाहायला मिळतंय.
गंमत बघा की वैदिक काळामध्ये ज्या देवता महत्त्वाच्या होत्या, उदाहरणार्थ इंद्र, अग्नी, वरुण, यम, ईशान, या सगळ्या देवता नंतर अष्टदिक्पाल म्हणून राहिल्या. समय बडा बलवान हे देवांच्या बाबतीतही लागू होतं असं म्हणावं लागतं. आजच्या काळामध्ये वरुणाच्या प्रतिमा जरी बनवल्या जात नसल्या आणि त्याचं आवाहन केवळ कलशावर जरी केलं जात असलं तरी मध्यकाळामध्ये वरुणाच्या प्रतिमा, त्याची शिल्प घडवली जायची. त्याची वर्णनं शिल्पशास्त्रांच्या ग्रंथांमध्ये आपल्याला वाचायला मिळतात. विष्णू धर्मोत्तर पुराणामध्ये वरुणाचं वर्णन असं येतं की वरुणाला 4 हात आहेत. त्याच्या 4 हातांमध्ये पद्म, पाश, शंख आणि रत्नपात्र आहे. हे रत्नपात्र वरुणाच्या हातात आलं कसं? तर वरुण हा समुद्राचा राजा आहे आणि समुद्र हा रत्नाकर आहे. त्यामुळे समुद्रामधली रत्न राजाकडे येणार नाहीत तर आणखी कोणाकडे येणार? आता आपण वरुणाची काही शिल्प पाहूया. फार देखणी शिल्प आहेत हे. यातलं पहिलं शिल्प आहे ते मुंबईच्या संग्रहालयामध्ये आहे. भारतीय देवदेवतांचं विश्व कथांनी सजलंय. वरुण ही देवता, वैदिक देवता पौराणिक काळात मागे पडण्यामागचं एक कारण असं सांगितलं जातं की वरुणाच्या भोवती कथाच तयार झाल्या नाहीत. एकेकाळी विश्वाचा नियंता असलेला देव कथा तयार न झाल्यामुळे एखाद्या दिशेपुरता मर्यादित होऊ शकतो, हे सत्य कटू असलं तरी स्वीकारावं लागतं. आपल्या मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं होण्यामध्ये कथांचा वाटा मोठा आहे. पुढील भागात आपण आणखी एका देवतेविषयी जाणून घेऊया, त्या देवतेमागील कथा जाणून घेऊया. तुम्हाला माझा चॅनल आवडत असेल तर तो तुम्ही जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद आणि राम राम.